गुणावरती जाणार नाही. निकाली आणि चितपट कुस्ती करावी लागेल. हा दोघं गौरव पैलवान, ध्यान से सुनिए. हदी इधर देखो, हदी पहलवान, हदी इराण, कुश्ती आर पार लड़नी पड़ेगी. हिंद केसरी गौरव माच्चीवडा पंजाबी पैलवान आहे, महाराष्ट्रात आलेला. हे कसं सोमनाथ परगरांचं आणि तामगाव देवीच्या यात्रेचं निमित्त आमदार साहेबांनी सांगितलं मोठ्या कुस्त्या करायच्या आणि याच कुस्तीला ही मानाची गदा दिली जाणार आहे. गदा इराणला जाणार का पंजाबला जाणार यासाठी फाईट चालू झाली आहे. या महाराष्ट्राचे मुलुख मैदान तो महाराष्ट्राची छोटे रामसाहेब राणा बघा पंच आहे, सहाय्यक पंच म्हणून सोमनाथ परगर पैलवान. दोन फोटोग्राफर पण ते अंतर राखून मागे चालायला लागले. त्यांना माहित आहे कुस्ती अंगावर आल्यावर काय काय होतं ते, त्याची जाणीव आहे त्यांना. जर्मन गदा घेऊन पाठीमागे चालताय.
हो हो, जर्मनी पैलवान. एक जबरदस्त कुस्ती चालू झाली. एकमेकाचे डोक्याला डोकं भिडलेला.
जर्मन जर्मन आता कुस्ती संपेपर्यंत गदाखाली टेकवायची नाही.
हो,
हा
कोण होणार तांबई केसरीचा मानकरी?
प्रगतशील महाराष्ट्राचं गतिशील नेतृत्व आदरणीय आमदार शहाजी बापू पाटील साहेब, आमदार साहेब, आमदार साहेब, ही तटबंदी बघितली का आजूबाजूची? एकही चिरा हलायला तयार नाही. ही आपल्यावरचं प्रेम, आपल्या कुस्तीवरचं प्रेम इथं दिसून यायला लागलेलं आहे. नाहीतर यात्रेत
हो,
जनसागराचा महासागर झालेला.
दुहेरी पटाचा सूर मामा.
ज्या समाजात आपण जन्माला आलो त्या समाजाचं ऋण फेडण्याचं काम आमदार साहेब करताय. कशी दिसायला लागली कुस्ती? केवढी मोठी कुस्ती आहे, फार मोठी या भारत देशातली कुस्ती दिसते. वाह, काय तब्येत तो.
एकशे चाळीस एकशे चाळीस किलो वजन आहे दोघांना. आणि एवढं जर आपल्या अंगावर पडलं तर काय होईल? भरीत होईल भरीत. जरा टाळ्या करा, टाळ्या. वा. आणि हत्या मारण्याचा प्रयत्न, गौरवचा वरून थडी लावण्याचा प्रयत्न इराणचा, इराणीचा. हे हे धोका द्यायचा नाही, धोका पत्करायचा नाही, धोका स्वीकारायचा नाही. चलिए अंदर कुस्ती करिये. दोघांनाही समाज देत आहे. चेअरमन म्हणतात कुस्ती केली तर गदा दिली नाही तर घरी घेऊन जाईल. हा, मध्ये जाऊन सांगितलं त्यांनी त्यांच्या भाषेत, चेअरमनांनी त्यांच्या भाषेत सांगितलं त्या दोघाला. असे तापला आता मिशियाचा महामेरू, फौजदाराचे दारू, अखंड स्थितीचा निर्धारू श्रीमंत योगी छत्रपती शिवप्रभूंना बळ दिलं ते मावळ्यांना. एक एक पावला पैलवान होता, त्याचा प्रत्यय आज यायला लागलेला आहे. पन्हाळ्याच्या वेड्यातून विशाळगडाकडे राजे चालले होते. सिद्धी जोहार डोळ्यात तेल घालून वेढा दिलेला होता आणि सोबतीला बरोबर मावळे घेऊन विशाळगडाकडे राजे गेले. सराईच्या पदावरती गेल्यानंतर पाठीमागून गरीब अंगावरती आलेला आहे. बाजी प्रभूने सांगितलं, राजे तुम्ही गडाकडे जावा, ही घोडपिंड आम्ही लढवतोय. राजांनी सांगितलं, नाही बाजी, आपण सगळ्या गडाकडे जाऊ, काय होईल ते होईल. राजा नाही तसं करून चाला, लाख महिने तरी चालतील, लाखाचा पोशिंदा जगला पाहिजे. आणि मग बाजी प्रभूंना खिंड लढवली. जोपर्यंत राजे गडावरती पोचत नाही, जोपर्यंत तोपर्यंत आवाज येत नाही, तोपर्यंत बाजी प्रभूंनी दोन्ही हातात तलवारी घेऊन त्यांनी मला झोपून धरलं. अंगावरती इंच इंच जखमा होत्या आणि ती पवित्र माती राजे गडावरती पोचले आणि बाजी प्रभू धारा तीर्थी पडले. आजी जावा, तिथली माती हातात घ्या आणि कानाला लावा, आतून आवाज येतो, पोचले का राजे गडावर, झाला का तो पण आवाज. पण ते ऐकायला कान इतिहासाचे असावे लागतात. कुस्ती करा. ही महाराष्ट्रीयन जनता, इंडियन कुस्ती.
ताकदीला ताकद, वजनाला वजन. कशा आठवणीत आणले असेल सोमवार तर ह्या दोघांची जोड लावायची. मला वाटतं महाराष्ट्रात ही कधी कुस्ती झाली नाही. पहिली बार अबकी बार अशी कुस्ती लागली आहे. कोरोना अलीचा कब्जा घेतलेला है. कोई यारी करके आता है, कोई बजरंग बली करके आता है, दोनों का मकसद एक होता है. हो हो बच गए हो. कोई मंदिर बनाओ, कोई मस्जिद बनाओ, दोनों का पत्थर एक होता है. कोई राम बोलो, कोई रहीम बोलो, दोनों का मकसद एक होता है. मानेवरती घुटना ठेवलेला, एकशे चाळीस किलो वजन आहे. आता काही बोलून उपयोग होणार नाही, कुस्ती सुटत नाही. मानेवरती घुटना ठेवलेला आहे. हिंद केसरी गौरवने बात गयो, नाही झाली कुस्ती. टाळ्या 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 टाळ्या. हो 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 हो. आणि कुस्ती संपली. संपलेल्या कुस्तीमध्ये हिंद केसरी गौरव माच्चीवाडा तांबोळी केसरी दिनूमधला मानकरी ठरलेला.